नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. महाराष्ट्राची कुलस्वामी तुळजाभवानी मन मंदिराचं जीर्णोद्धार आणि सुशोभीकरण आदी कामा आता लवकरच सुरू होत आहे. मंदिरात प्रवेश करण्यासाठी जे आता दोन महाद्वार आहेत त्या महाद्वाराची स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात येणार आहे आणि या ऑडिटमध्ये ही महाद्वार तंदुरुस्त योग्य नसली तर ती पाडण्यात येणार असून एकच असं एकशे आठ फुटाचं महाद्वार करण्यात येणार. मात्र ऑडिटमध्ये सकारात्मक असंही आलं तर ही दोन्ही महाद्वार असणार असून या दोन्ही महाद्वाराच्या मध्ये नवीन महाद्वार निर्माण करण्यात येणार आहे. या ही माहिती मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष तथा धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी नुकतीच दिली आहे. त्यामुळं श्री तुळजाभवानी मंदिराचा कायापालट होईल, तसंच भक्तांनाही प्रवेश करताना किंवा दर्शन घेऊन बाहेर पडताना त्रास होणार नाही अशी अपेक्षा आहे. <clears throat> महाराष्ट्रच नव्हे तर देशभरातून तुळजाभवानीच्या दर्शनाला भाविक येत असतात. मात्र त्यांना सोलापूर हे तुळजापूरपासून पंचावन्न ते साठ पंचावन्न ते साठ किलोमीटर अंतरावर असून रेल्वे स्टेशन जवळ आहे, तर इकडं तीस किलोमीटरवर धाराशिव रेल्वे स्टेशन आहे. यामुळं फार पूर्वीपासून असले मागणी असलेला सोलापूर ते धाराशिव हा रेल्वे मार्गाला मान्यता मिळून सात आठ वर्ष झाली आहेत, पण प्रत्यक्ष काम त्याच्या तीन चार महिन्यापूर्वी सुरू झालं. ह्या ऐंशी किलोमीटर मार्गात मार्गातील पहिल्या तीस टप तीस किलोमीटरच्या टप्प्याचं काम सध्या सुरू असून त्यापैकी आठ किलोमीटरचा टप्प्या टप्प्याच्या कामातील <clears throat> railway मार्गाचं भराव आदी कामं वेगात सुरू आहे आणि तीस किलोमीटरपैकी आठ किलोमीटर म्हणजे जवळपास तीस ते पस्तीस टक्के काम सध्या अंतिम टप्प्यात आहे. या रेल्वे मार्गात या पहिल्या टप्प्यात अनेक पुलं असून सर्वात एकशे सहा मीटर लांबीचा पूल पण या रेल्वे मार्गासाठी करण्यात येणार असून तो पूल धुळे ते सोलापूर या राष्ट्रीय महामार्गावर करण्यात येणार आहे. हा मार्ग लवकरात लवकर पूर्ण व्हावा आणि तुळजाभवानी भक्तांच्या साठी एक वाहतुकीची सोय व्हावी हीच सर्वांची अपेक्षा असून त्याच या कामावर सध्या सर्वांच्या लक्ष आहे. मात्र या कामासाठी ज्यांच्या जमिनी भूसंपादित केल्या आहेत त्यांचं दुखणं अद्यापही तसंच आहे. धाराशिव शहरात जागर फाउंडेशन शनिवारी सायंकाळी शहरातील उमरेकोठा येथील देवीच्या देवीच्या मंदिराच्या प्रांगणात चित्रकला स्पर्धा आयोजित केली होती. या चित्रकला स्पर्धेला लहान मुलं, त्यांचे पालक आदींनी उदंड असा प्रतिसाद दिला. ही चित्रकला पार पडण्यासाठी जागर फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी आणि उमरेकोट्यावरील स्थानिक रहिवासी अमित उमरे यांनी सहकार्य केलं होतं. या स्पर्धेतील विजेत्यांची नावं लवकरच जाहीर होणार आहे. धाराशिव जिल्ह्यात अशा सर्व गतिविधी चालू असताना तिकडं मुंबई महायुतीचे नवीन सरकार पाच डिसेंबरला आझाद मैदानावर शपथविधी घेणार हे याच्यावर शिक्कामोर्तब झालं असून पाच डिसेंबरला सायंकाळी पाच वाजता शपथविधी सोहळा पार पडेल असं सांगण्यात येत आहे. हा सोहळा पुढं जाण्यास कारण एक कालची शनी अमावस्या आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींना वेळ नसल्यामुळं पाच डिसेंबरला शपथविधी होत आहे. शपथविधी तर होणार आहे, पण महायुतीतील सर्वात मोठा पक्ष असलेल्या भाजपच्या नु नवीन विजयी झालेल्या आमदारांची अद्याप बैठक पार झालेली नाही आणि त्यामुळं भाजपचा गटनेता निवड झाला नाही, त्यामुळं मुख्यमंत्री कोण असणार हे गुलदस्त्यातच आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.